या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सोलापुरात भीषण अग्नितांडव, आठ जणांचा मृत्यू, मृतांच्या कुटुंबांना पाच लाखांची मदत. सोलापूरच्या अक्कलकोट एम I D C रोडवरील असलेल्या सेंट्रल कारखान्याला भीषण आग लागली. या दुर्दैवी घटनेत आठ जणांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. सोलापूरच्या Akkalkot road M I D C रोडवर असलेल्या सेंट्रल कारखान्याला भीषण आग लागली. या दुर्दैवी घटने घटनेत आठ जणांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. या घटनेत पहाटे साडेपाच वाजता तीन कामगारांचा मृत्यू झाला होता. मात्र या घटनेनंतर सेंट्रल इंडस्ट्रीजचे मालक आपल्या पाच नातेवाईकांसह मास्टर बेडरूममध्ये लपून बसले होते. दुर्दैवानं या घटनेत त्यांचा देखील श्वास गुदमरून मृत्यू झाला आहे. सोलापूर जिल्हा प्रशासनाकडून याबाबत माहिती देण्यात आली आहे. आठही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. मृतांमध्ये पाच पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. बचाव कार्यादरम्यान फायर ब्रिगेडचे दोन जवान देखील जखमी झाले असल्याची माहिती मिळत आहे. तब्बल तेरा तासांच्या प्रयत्नानंतर अग्निशामन दलानं या आगीवर नियंत्रण मिळवलं होतं. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा गॅसचा स्फोट झाला आणि आग भडकली. अग्निशमन दलाकडून आगीवर पुन्हा नियंत्रण मिळवण्यात आलं. सोलापुरातील या टेक्स्टाईल कारखान्यात घडलेल्या अग्नितांडवाची पी एम ओ कार्यालयाकडून दखल घेण्यात आली आहे. पी एम ओ कार्यालयाकडून ट्वि- ट्विटरवर पोस्ट करत दुःख व्यक्त करण्यात आलं आहे. पी एम ओ कार्यालयाकडून घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना दोन लाखांची तर जखमींना पन्नास हजारांची मदत जाहीर करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुःख व्यक्त करत मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. तसेच मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांच्या मदतीची घोषणा देखील केली. सोलापूरमध्ये अक्कलकोट मार्गावर एका टेक्स्टाईल युनिटला लागलेल्या आगीत आठ जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुःखद आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या दुर्दैवी घटनेत आठ जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोन अग्निशमन दलाचे जवान जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात सध्या यश आलं आहे.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.